मित्रांनो, दहावीचा निकाल लागलेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना दहावीच्या बेसिसवरती I T आयला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी I T I admission process दोन हजार पंचवीस सव्वीससाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. तर अशा पद्धतीची नोटीस आलेली आहे. दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना यासाठी अर्ज करता येणार आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागणार आहेत याबद्दलची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, अशा पद्धतीची नोटीस वेबसाईटवरती पब्लिश करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला admission dot D V E T dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन संपूर्ण इथे नोटीस पाहता येणार आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची जे काही मिळून जाईल लिंक किंवा पी डी एफ फाईल, त्यानंतर तुम्ही याची माहिती वाचू शकता. पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून म्हणजे आजपासून जे काही फॉर्म आहे ते रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत या नोटीसमध्ये देण्यात आलेल्या आहेत, या सूचना तुम्ही वाचून घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे आता वेळापत्रक, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती एडिट करणे आणि प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि अर्ज स्वीकृती केंद्रात राज्यातील खाजगी आणि गव्हर्नमेंट संस्थेमध्ये तुम्हाला जे काही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड असेल तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला जे काही ऑप्शन फॉर्म आहे किंवा कॉलेज आहे, ट्रेड आहे ते सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून पहिल्या राऊंडसाठी जे काही ट्रेड आहे ते टाकता येणार आहे. तर सध्या अशा पद्धतीचे नोटिफिकेशन आलेलं आहे. राहिलेले पुढील सूचना किंवा पुढील वेळापत्रक जे आहे दहावीच्या विद्यार्थ्यांना जे काही ओरिजिनल मार्कशीट मिळाल्यानंतर सविस्तर वेळापत्रक प्रकाशित करण्यात येणार आहे. तर सध्या स्थितीमध्ये ज्यांच्याकडे डॉक्युमेंट असेल अशा विद्यार्थ्यांना आपली जी काही नोंदणी आहे ते रजिस्ट्रेशन आहे ते करून घ्यायचं आहे. तर ज्यांना काही हेल्पलाईन पाहिजे किंवा काही मदत पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे विभागानुसार. आता नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी या ठिकाणी बेसिक माहिती भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ज्यांना या ठिकाणी आता या ठिकाणी ओ टी पीचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथे रजिस्ट्रेशन होत नाही आहे, ओ टी पी व्हेरीफाय होत नाही आहे. नॉर्मल वेबसाईट सुरू झाल्यानंतर आपण डिटेल माहिती असणारा व्हिडिओ घेऊन येऊया, संपूर्ण जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कशा पद्धतीने केलं जाते. आता तुम्हाला कॅटेगरीमधून रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा ला अर्ज करायचा असेल, तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहेत जसे की कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर तुमच्या का कॅटेगरीला लागू असेल तर डोमेसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, अशा पद्धतीचे काही रिझर्वेशन तुम्हाला लाभ घेत असाल, तुम्ही मराठा उमेदवार असाल तर S C B C certificate, non creamy layer अशा पद्धतीचे काही रिझर्वेशन संदर्भात डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे. हे डॉक्युमेंट घरबसल्या कशा पद्धतीने काढले जातात याचे संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवरती उपलब्ध केलेले आहेत. त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट काढू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे I T I admission process दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट होती. ज्यांना विद्यार्थ्यांना I T आयला ॲडमिशन घ्यायची असेल दहावी झाल्यानंतर त्या अशा विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला तुम्ही जर गेले तर या ठिकाणी ओ टी पी येत नाही आहे. आता आजच ही वेबसाईट सुरू झाल्यामुळे आता संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत नॉर्मल वेबसाईट सुरू होईल आणि त्यानंतर आपण सविस्तर एक डिटेल व्हिडिओ पाहणार आहोत. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.